महायुतीच्या 124 मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांचा प्रभाग क्रमांक 13 आणि 14 मध्ये प्रचार दौरा. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 13 व 14 मध्ये झंझावात दौरा आयोजित करण्यात आला आहे. चव्हाटा येथून दौऱ्याची सुरुवात झाली आहे. त्यानंतर छपरीची तालीम, गजराज चौक, शिरीष कुमार चौक, मोडकेश्वर वसाहत, काझीगाडी, कुंभारवाडा, शीतळादेवी चौक आणि स्वामी विवेकानंद चौक या ठिकाणी उत्साही प्रचार करण्यात आलाय. या दौऱ्यात स्थानिक नागरिकांनी उमेदवारांना मोठा प्रतिसाद दिलाय. प्रचारादरम्यान फरांदे यांनी आपल्या कामाची माहिती दिली आणि भविष्यातील योजनांची ओळख करून दिली आहे. उपस्थित नागरिकांनी त्यांचं स्वागत केलंय आणि त्यांच्या प्रचाराला पाठिंबा दिला आहे. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ज्यांनी दौऱ्यात सहभाग घेतला त्यांनी या प्रचार दौऱ्याबद्दल अधिक माहिती देताना सांगितले की देवयानी फरांदे यांच्या नेतृत्वात या मतदारसंघात विकास कामे आणखी गतिमान होतील.
त्यांना कसं सपोर्ट देता आपण?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, जुने नाशिक मंडल सरचिटणीस, भाजपा. खरं तर बघायला गेलं तर ताईंना खरं प्रचाराची गरजच नाही. गेल्या 10 वर्षापासून जर आपण बघाल तर ताईंनी प्रचंड विकासाचे कामं ह्या नाशिकमध्ये विधानसभेमध्ये केलेले आहे. जुने नाशिक परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं, हे जुने जुने धार्मिक स्थळं आहे ते आहेत, त्यांचा देखील विकास विविध विविध समाजांना निधी मिळवून देण्याचं काम ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळं जुने नाशिक परिसरातील सर्व समाज हे ताईंच्या कामावर अतिशय खुश आहे. त्यामुळं सर्व समाज ताईंच्या पाठीशी उभा आहे. त्याचप्रमाणे ताईंनी जे हिंदू धर्मीय बांधवांचे मंदिरांचे कामं करून दिले, त्यांचे जीर्णोद्धार करून दिले, त्यामुळे देखील ताईंच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हिंदू समाज उभा आहे आणि निश्चितपणे ताई येत्या 23 तारखेला निवडून येतील, प्रचंड मताने निवडून येतील आणि गुलाल आमचाच असेल.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 13 आणि 14 मिळून म्हणजे संपूर्ण जुन्या नाशिक परिसरामध्ये आमदार देवयानीताई फरांदे या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत, या कमळ या निशाणीवर उभ्या आहेत, तर त्यांची संपूर्ण जुन्या नाशिकमध्ये एक भव्य दिव्य अशी रॅली निघालेली आहे. त्या रॅलीमध्ये खूप मोठ्या संख्येने नागरिक स्वागत करत आहेत. त्याचं कारणही तसं आहे की सगळेजण आत्तापर्यंत जे म्हणत होते की जुन्या नाशिकमध्ये डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, पण ताईंच्या माध्यमातून हा जुन्या नाशिक जो परिसर जो आहे आमचा, तर तो छोट्या छोट्या समाजांनी बनलेला आहे, तालमींनी बनलेला आहे. तो आमचं माळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, कुंभार समाजाचं मंगल कार्यालय असेल, साळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, अशा छोट्या छोट्या समाजांना एकत्र घेऊन त्यांचे समाज मंदिरं बांधले. आपल्या जुन्या नाशिकमधलं तालमींची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग संत गोरेबाकाका कुंभार तालीम असेल, आमची छपरीच्या तालमीला देखील आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट ताईंच्या निधीमधनं झालेली आहे. तिथून पुढे गेल्या आदर्श तालीममध्ये एक दुमजली बिल्डिंग झालेली आहे, तिथे देखील व्यायाम साहित्य आहे. बंडू असतात तालीम आहे, गुलालवाडी व्यायामशाळा आहे, त्याच्यानंतर खाली गेलं तुम्ही, ओकाची तालीम आहे, दांडेकर दीक्षित तालीम आहे, यशवंत व्यायामशाळा आहे, अशा घनकर गल्ली तालीम आहे. खूप मोठ्या प्रमाणावर ताईंनी मंदिरांचा आणि तालमींचा विकास केलेला आहे. तर त्या विकासाच्या जोरावरच या जुन्या नाशिकमध्ये ताईंना भरभरून प्रेम करणारे नागरिक आहेत. आणि मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की ताई या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन, एका खांद्यावर विकासाचा अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालले आहेत आणि त्यांना मतदार 100% मागच्या 2 वर्षापेक्षा, दोन वेळेपेक्षा यावर्षी प्रचंड बहुमतांनी विजयी करतील.
मी अमोल मानकर, जुने नाशिक रहिवासी. मॅडमांबद्दल सांगायचं झालं तर मॅडमांचे जे आज विकास कामं झाली आहेत, इथे वनमाळी समाज मंदिर आहे, साळी समाज मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार मॅडमांनी चांगल्या प्रकारे केला आहे. तर जुन्या नाशकामधून मॅडमांना खूप चांगल्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. तर मॅडम विजयी होतील हे निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.